तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरातनं सदस्य नेहमी मुखवटे घालून फिरत असतात. काही काही सदस्यांना तर हे पण माहित नसतं की त्यांच्या मागून त्यांच्याबद्दल काय बोललं जातंय. फक्त प्रेक्षकांची आणि बिग बॉसची कायम त्यांच्यावर नजर असते. प्रेक्षकांना बरोबर माहित असतं की कोणाचा गेम फेक आहे आणि कोणाचा गेम रिअल आहे. तर याबाबतच प्रेक्षकांचं मत जाणून घेण्यासाठी आम्ही एक सर्वे केला होता. चला तर मग बघूया यात कोणाकोणाची नावं आहेत, कोणाकोणाला किती वोट आहेत आणि खरोखरच कोणाचा गेम फेक आहे. तर त्यानुसार पहिलं नाव म्हणजे पहिलं कमी वोट मिळालेला सदस्य की ज्याचा गेम प्रेक्षकांना फेक वाटत नाही असा कोण आहे? तर सूरज. तर सूरजला 8% लोकांनी वोट केलाय, म्हणजे इतरांपेक्षा त्याचा गेम रिअल आहे असं प्रेक्षकांना वाटतं. आता सूरज नंतर प्रेक्षकांना कोणाचा गेम रिअल वाटतंय ते बघूया. जान्हवी. तर जान्हवीला सुद्धा 10% लोकांनी वोट केलाय, म्हणजे जान्हवीचा सुद्धा गेम प्रेक्षकांना रिअल वाटतोय. पहिल्या आठवड्यात तिचा गेम थोडा अग्रेसिव्हली होता, पण आता तिचा गेम सुधरत चाललाय म्हणून प्रेक्षकांना तिला बघायला सुद्धा आवडतंय. आता जान्हवी नंतर तिसरं नाव कोणाचं आहे ते बघूया. तर अंकिता. अंकिताला सुद्धा 12% वोट आहेत, म्हणजे प्रेक्षकांना तिचा गेम थोडासा फेक वाटतंय. पण अंकिता पहिल्यापासूनच थोडा रिअल गेम खेळत आलाय, म्हणजे ती गेम मध्ये जे मतं मांडते आणि तिची टीम बी मधली लॉयल्टी हेच तिचं रिअल गेम दाखवून देतं. आता ह्या तिघांच्या तुलनेत जास्तीत जास्त फेक वाटणारे सदस्य शेवटी दोन उरलेले आहेत. आता या दोघांपैकी थोडा कमी फेक वाटणारा सदस्य कोण आहे, चला तर मग बघूया. वर्षाताई. वर्षाताईला 23% लोकांनी वोट दिलाय आणि याच्याशी ना मी पण थोडी सहमत आहे, कारण त्यांनी आता त्यांचा गेम दाखवायला सुरुवात केलंय आणि ते जे आता टीम बीला थोडं थोडं धोका द्यायला स्टार्ट झालेत त्यावरूनच त्या फेक होत्या, म्हणजे आधी त्या फेक वागल्या असं वाटतं. आता सगळ्यात शेवटी नाव म्हणजे ज्याला प्रेक्षकांनी फेक ठरवलंय असा सदस्य कोण आहे? तर अभिजित सावंत. अभिजित सावंतचा गेम खरंच फेक आहे. तो कधी निक्की सोबत असतो, कधी टीम बी सोबत असतो, म्हणजे त्याची कधी जोडी अंकिता सोबतही लागते, कधी निक्की सोबतही लागते. त्याचे काही पर्सनल मत नसतात, तो त्याची खरी पर्सनॅलिटी कॅरी करत नाही आणि हे प्रत्येक ठिकाणी दिसून येतं आणि ह्यावरूनच समजतं की त्याचा गेम फेक आहे. आणि म्हणूनच 46% लोकांना हे वाटतं की अभिजित सावंत हा Bigg Boss Marathi season 5 मधला सगळ्यात फेक व्यक्ती आहे. तर मंडळी, तुम्ही या मताशी सहमत आहात का, किंवा यांच्या व्यतिरिक्त घरात आणखी कोणता सदस्य तुम्हाला फेक वाटतं, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.